काय या भेटीचं कारण आहे? प्रदीर्घ अशी चर्चा झाली, एक तास भेट झालेली आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं, त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती. त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो होतो.
एक मध्यंतरी याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक मेळावा झाला होता. काहीसा रोग जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता. पुन्हा सूर जुळतायत का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तुमचे?
नाही, मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली, विश्व मराठी संमेलन झाले त्याच्या बाबत चर्चा झाली, दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या, राजकीय कुठचीही चर्चा झाली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सिंपल भेट होती. राजसाहेबांचा समवेत चर्चा केल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात आणि म्हणून मगाशी जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो, अशी काही राजकीय भेट नव्हती.
सर, काही दिवसांपूर्वी
मागच्या वेळी Devendra Fadnavis यांनी भेट घेतली होती, त्यानंतर तुम्ही भेट घेताय म्हणून राजकीय काही चर्चा झाली का? कारण आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत.
दोन राजकीय नेते
नाही,
एकीकडे भाजप
भेटल्यानंतर राजकीय चर्चा होणार
पहिले
राज ठाकरेंची भेट घेत असताना आता शिवसेनेचे नेते सुद्धा राज ठाकरेंची भेट घेत आहेत, तर
नाही असं.
नाही, राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये.
Mahayuti
मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला मी आलो.
उदयजी, पालकमंत्री पदाबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये. अमित शहा देखील पुण्यात आहेत. असं कळतंय की पुण्यात म्हणजे अमित शहाच्या कोर्टात आता रायगड आणि नाशिकचा वाद गेलाय. काय तुमची माहिती?
नाही, मला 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 असं वाटलं की पालकमंत्री पदाचा वाद इथं सोडवायला आला होता का प्रश्न विचारतो की काय.
Sir, Uday Samant.
मला असं वाटतं की अमित शहा साहेबांबरोबर जी काही शिंदे साहेबांची बैठक आहे ते प्रशासकीय बाबींबरोबर आहे. Maharashtra मध्ये जी काही विकासाची कामं चालू आहेत त्याचं प्रेझेंटेशन अमित शहा साहेबांच्या समोर आहे. केंद्रामधनं जास्तीत जास्त निधी कसा आणायचा याबाबतची चर्चा आहे आणि अमित शहा साहेबांच्या शुभ हस्ते 20 लाख लोकांना घरं देण्याचा आजचा उपक्रम आहे आणि मला असं वाटतं की मग पर्सनल भेटीमध्ये काय चर्चा होईल मला माहीत नाही.
लाडक्या
एक मिनिट,
पण हा वाद लवकर संपावा असं वाटत नाही, कारण खूप दिवस झाला आता पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाहीये. नाशिकला देखील कुंभमेळा आहे, एवढं मोठं आयोजन आहे, बऱ्याच बैठकांना अडचण होती अशी वारंवार चर्चा.
नाशिकचा कुंभमेळा 2027ला आहे, तोपर्यंत काय पालकमंत्री पदाचा तिढा राहणार नाही, 2-3 दिवसामध्ये सुटेल.
पण सर त्याची
शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसले, त्याच्यातच मनसेचं मतदान जर मुंबईत पाहिलं ते सुद्धा चांगलं आहे. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारी आणि वारे वाहू लागलेले आहेत. त्या अनुषंगानं जर मनसे अध्यक्ष राज ठाकरे तुमच्यासोबत असतील का किंवा तुमचा काही आशेचा किरण आहे का?
आधी पहिली एक लक्षात घ्या की राज साहेब आणि Eknath Shinde साहेब हे एकत्र अलायन्समध्ये येणार का, हा माझ्या दृष्टीनं फार मोठा विषय आहे. एवढ्या पातळीवरच्या चर्चेमध्ये मी कधीच पडलेलो नाही, म्हणून मी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्या आवाक्यातल्याने मला झेपतील असे जर प्रश्न विचारले तर त्याचं मी उत्तर देऊ शकतो. राजसाहेब आणि Eknath Shinde साहेब हे जर एकत्र येणार असतील तर ह्याच्या दोघांमध्ये चर्चा झाली पाहिजे. आणि आजची चर्चा ही राजकारण विरहित होती. मी मगाशी देखील सांगितलं की राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर आपल्या ज्ञानामध्ये देखील भर पडत असते. त्यांची एक भाषणाची वेगळी शैली आहे, वक्तृत्व वेगळं आहे आणि त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर भविष्यामध्ये आपल्यामध्ये देखील इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. त्याच्यासाठी भेटीचं जर आपण बघितलं तर बरं होईल. आणि
थांब ना, बोलू दे.
उद्योग आणि रोजगार या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण राज ठाकरे नेहमीच हा प्रश्न मांडत असतात.
बोलू देत ते महापालिकेवरती.
दावोस नंतर ही पहिली भेट आहे.
हा याबाबत झाली ना, मराठी उद्योजकांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये, मराठी भाषेवर अन्याय होऊ नये, यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी पुढाकार घेतला पाहिजे, हे मार्गदर्शन केलं ना. मी तेच सांगितलं की राजकारणाच्या पलीकडची चर्चा होती. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, साहित्यिकांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, कलाकारांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, ही मला असं वाटतं की विधायक गोष्टीवर चर्चा झाली आणि ती गप्पांरूपी होती, असं काय त्याच्यामध्ये राजकीय काहीच नव्हतं.
सावंतसाहेब, गणेशोत्सवाचा निर्णय.
हायकोर्टाने पीओपी बंदी घातलेली आहे, पीओपी वरती बंदी घातली, त्याच्यामुळे मूर्तिकारांमध्ये नाराजी आहे. अधिवेशनावरती ते मोर्चा घेऊन येण्याच्या तयारीत आहेत, कारण पीओपी बंदीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल.
मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये आशिष शेलारजींनी पुढाकार घेतलेला आहे सरकारमधून. ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलत आहेत, त्याच्यातनं काहीतरी योग्य निर्णय होईल.
तर संगमेश्वरला
सावंतसाहेब,
पेण जिल्ह्यातनं
कोकाटेंनी
छत्रपती संभाजी
खास करून
राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी होते.
महाराजांचं तुम्ही कोणाला
एकंदरीत ज्यावेळेस Congress च्या एका आमदारांचं जेव्हा अशा पद्धतीने आरोप करण्यात आलं होतं तेव्हा अध्यक्षांनी तात्काळ राजीनामा घेतला होता,
सुनील केदारांचा 24 तासात राजीनामा घेतला गेला होता.
परंतु कोकाटेंचा राजीनामा घेतला जात नाहीये, त्याच्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते विरोधकांकडून.
कोकाटेंना कुठच्या बाबतीमध्ये कारवाई झालेली आहे, काय झालेली आहे हे माहिती असल्याशिवाय बोलणं योग्य नाही. एखादी गोष्ट मला असं वाटतं की मी फक्त वाचली आणि ऐकलेली आहे, या संदर्भामध्ये त्यांना जामीन देखील मंजूर झालेला आहे, अशा पद्धतीचं काहीतरी मी टीव्हीवर बघितलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरेल.
उदयजी, आधी Dhananjay Munde आणि आता कोकाटे.
काल एक नितेश राणेंचं वक्तव्य आलेलं आहे. ते म्हणतात की मी आता सरपंचांची यादी घेऊन बसणार आणि 100% निधी हा भाजपच्या लोकांना मिळणार आणि उबाठा गटाला 0% निधी मिळेल.
हा कोकाटे. हा
लोकशाहीमध्ये आमदार म्हणून निवडून येत असताना आम्ही पक्षाचे असतो, आमदार निवडून आल्यानंतर आम्ही जनतेचे असतो, मंत्री झाल्यानंतर आम्ही जनतेचे असतो. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्ये कदाचित हे वक्तव्य केलं असेल, पण नितेशजी देखील संवेदनशील मंत्री आहेत, आमदार आहेत, ते अशा पद्धतीचं वागणूक देणार नाही त्याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु एखाद्या पार्टी मीटिंगमध्ये सांगितलेली गोष्ट ही तशीच्या तशी प्रशासनामध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये उतरते अशातला भाग नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी कदाचित हे वक्तव्य केलेलं असेल, परंतु ॲक्च्युअल काम करत असताना ते सगळ्यांना समान न्याय देतील.
सर,
सर,
उदयजी, आधी
संगमेश्वरला छत्रपती
पुण्यामधून
मुंडे आणि मग आता
संभाजी महाराजांचं जे स्मारक उभारण्यात येत आहे, गेले 30 वर्ष झाले स्मारक रखडले, तर कुठेतरी दुर्लक्ष होते का असा सवाल उपस्थित केला जातोय.
नाही, मला असं वाटतं की अर्धवट माहितीनं काहीतरी ब्रिफिंग झालेलं आहे. मागच्या सरकारमध्ये Eknath Shinde साहेबांनी प्राथमिक गरजा पुरवण्यासाठी 5 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. अजून 20 कोटी रुपयाची तरतूद छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी आपल्याला करायची आहे. परंतु मला आपल्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट फक्त सांगितली पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा रत्नागिरीमध्ये यावं. या Maharashtra तला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल <clears throat> आदर हा प्रत्येकाला असला पाहिजे, तो आमच्या मनामध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलंय की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, त्यांच्याबद्दल वाईट बोलण्याचा, वाईट ट्विट करण्याचा आणि सोशल मीडियाच्या आधारे बदनामी करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीची अद्दल घडवली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
सर, रवींद्र धंगेकरांनी स्टेटस ठेवलाय, शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं.
सुरुवातीला Dhananjay Munde, त्यानंतर कोकाटे यांच्यावरती ज्या पद्धतीने हे आरोप आहेत, कुठेतरी Mahayuti मध्ये तुम्ही घटक पक्ष आहात, दोन, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress, चक्रव्यूहात अडकते दिवसेंदिवस.
नाही, मला असं वाटतं की Dhananjay मुंडेंचा विषय वेगळा आहे, माणिकराव कोकाटेंचा विषय वेगळा आहे. संतोष भिसेच्या बाबतीमधले शिवसेना म्हणून शिंदे साहेबांची आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, ते फाशावर चढले पाहिजे, ते आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि कोकाटेंच्या बाबतीमध्ये सांगितले की अभ्यास नसताना त्याच्यावर बोलणं हे योग्य ठरणार नाही.
अनेक नेते शिवसेनेत पक्षप्रवेश करणार अशा चर्चा आहेत, पुण्यातून असेल, कोकणातून असेल. आणि आता रवींद्र धंगेकर जे माजी आमदार आहेत त्यांनी स्टेटस ठेवला आहे आणि त्यांच्या अंगावरती भगवं उपरणं आहे.
फोटोमध्ये
काय अर्थ समजायचा? पुण्यामध्ये मिशन टायगर.
मला असं वाटतं की रवींद्र धंगेकरांनी गळ्यामध्ये जर भगवं उपरणं ठेवलं असेल आणि त्याच्यावर भविष्यामध्ये जर धनुष्यबाण आला तर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
सर, उद्या भारत पाकिस्तान मॅच आहे, थोडा हलका फुलका प्रश्न, राजकीय बरेच सामने रंगतायत, पण उद्या भारत पाकिस्तान
साहित्य
कॅज्युअल प्रश्न,
काय नेमकं मंत्री Uday Samant चा प्लॅन काय उद्याचा मॅच संदर्भात?
तुम्ही क्रिकेट रसिक आहात.
सध्या आपल्या माध्यमातून राजकीय देखील भारत पाकिस्तानच सुरू आहे. सकाळी पाकिस्तानचा एखादा प्लेअर आमच्यावर टीका करतो, आम्ही त्याला उत्तर देतो. त्याच्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये भारत जिंकला पाहिजे हे आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि त्या पद्धतीनं इंडियाची टीम अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन करून जिंकेल याची खात्री आहे. आणि वेळ मिळाला तर मी नक्की ही मॅच बघेन.
सर, आज सुरेश सुरेश
सकाळचा पाकिस्तानचा प्लेअर नक्की कोण म्हणतात? सकाळचे पाकिस्तान कोण म्हणताय तुम्ही?
नाही ते तुम्ही ठरवा, मी नाव घेतलं नाही.
सर सर आज सुरेश धस मस्साजोगला पुन्हा एकदा जाताना पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर, Mahayuti तल्या मंत्र्यांवर Mahayuti तल्याच नेता वाद करताना पाहायला मिळणार, टीका करताना पाहायला मिळणार आहे. नेमकं Mahayuti त काय चाललंय?
खरं सांगू का, एक मंत्री म्हणून नाही, एक सर्वसामान्य माणूस म्हणून सांगतो की तिथं नक्की काय चाललंय हेच कळत नाही. त्याच्यामुळं प्रकृतीसाठी सुरेश धस साहेबांनी घेतलेली भेट, त्याच्यानंतर कालची पत्रकार परिषद, आजचं मस्साजोगच्या बाबतीतलं त्यांची भूमिका, या सगळ्या त्यांच्या वैयक्तिक भूमिका आहेत, त्यांची देखील एक स्वतंत्र भूमिका आहे. पण आमची भूमिका स्पष्ट आहे.
कारण मी स्वतः संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेट दिलेली होती, धनंजय देशमुखांशी मी अनेक वेळा चर्चा केलेली आहे. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आमच्या सगळ्यांची प्रायोरिटी आहे.
सर, नाशिकला
सावंत साहेब, कोस्टल रोडचं अलीकडेच उद्घाटन करण्यात आलं. तब्बल 14,000 कोटी रुपये या प्रकल्पासाठी खर्च केले, मात्र अवघ्या काही महिन्यात या प्रकल्पाला तडे गेल्याचं समोर आलंय.
हो, आणि याची थेट
विधानसभेपूर्वी हा प्रकल्प खुला करण्याची घाई नडली आहे का किंवा त्याच्यामुळे अशा प्रकारचं तडे पडल्याचं वाटतं का?
मी प्राथमिक माहिती जी घेतली ती तडे जे घेतलेले आहेत ते हे मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याचा आदर्श काही Maharashtra तल्या नेत्यांनी घेणं गरजेचं आहे.
ठीक आहे सर, thank you.
तर Uday Samant यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. पालकमंत्री पदाचा तिढा 2 ते 3 दिवसांत सुटेल असं वक्तव्य जे आहे अशी माहिती Uday Samant यांनी या भेटीनंतर दिलेली आहे. तर राज ठाकरे आणि Eknath Shinde एकत्र येणार असतील तर ते दोन्ही नेते एकमेकांसोबत चर्चा करतील असं देखील Uday Samant यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आज सकाळीच या दोन्ही नेत्यांची भेट झाली आहे.